30 रुपये किलो आहे. आणि इथं आहे ना 40 रुपये किलो आले लसूण आहेत बघा. लसूण स्वस्त झाला आहे. आणि 17 रुपये बघा कांदे. आणि 15 रुपयाला आहेत बघा किलो. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या रोशनी टेप ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज तुम्हाला नेणार आहे, सकाळचे वाजलेत आता 10 वाजलेत आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज तुम्हाला घेऊन जाणार आहे वाशी APMC market, कांदा लसूण बटाटा या मार्केटला घेऊन जाणार आहे. तर चला आपण बघूया आजचा भाव काय आहे, म्हणजे काय भाव आहे कांद्याचा, बटाट्याचा, लसूणाचा. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा. चला निघूया आता, बहीण आलेली आहे न्यायला मला शाखेचं पण. चला तर मी तुम्हाला तिथंच व्हिडिओ कंटिन्यू करणार डायरेक्ट आपल्या मार्केटमध्ये. चला तर आम्ही पोचलो बघा कांदा बटाटा मार्केटमध्ये. हे बघा कांदे कसे किलो आहे ते? हे 17 रुपये 20 पैसे आणि हे 17 रुपये बघा. मार्केटमध्ये पोचलो आता. तर मंडळी आता पोचले आम्ही मार्केटमध्ये, बघूया पुढे भाव. चला 17 रुपये बघा कांदे आणि 15 रुपयाला आहेत बघा किलो. बटाटे बघा किती मंडळी. आणि हे 16 रुपये किलो आहेत बघा मंडळी. आणि हे मोठे बघा 17 रुपये. आणि हे कसे हे? आणि मंडळी बघा हे 70 रुपये. कंच. आणि हे 10 रुपये किलो आहे बघा. हे 10 रुपये आहेत. हे 16, 17 आणि 17. आणि इकडचे कांदे आहेत ना 18 रुपये आहेत. हे बघा पूर्ण. चला मंडळी, आम्ही कांदे घेतले 16 रुपये किलोशी. तर बटाटे बघूया आपण कसा भाव आहे. बटाटे बघा, मस्त बटाटे येतील. बटाटे कसे? 20, 21 रुपये आहेत बटाटे. हे बघा लाल बटाटे 24 रुपये आहेत. मस्त ते. हे बघा या. तर मंडळी बटाटे बघा मोठे मोठे 24 रुपये किलो. गोणी घ्यायला लागते. तर आता चला लसूण बघूया काय भाव आहे लसूणचा. बघा कांदा बटाटी कसं आहे, पाकल्या कशा आहेत? लसणाचे पाकल्या बघा मंडळी 350 रुपये 5 किलो. तर मंडळी हे लसूण आहे ना छोटं आहे बघा, 30 रुपये किलो आहे. आणि इथं आहे ना 40 रुपये किलो वाले लसूण आहेत बघा. लसूण स्वस्त झाला आहे. आणि ह्या बॉक्समधला 115 रुपये आहे बघा.
त्याच्या गोणी आहेत बघा किती. कशी लाईन लावलेली आहे? कसा किलो आहे?
हे 90 रुपये.
हा 90 रुपये आहे बघा. आतमध्ये पॅकिंग आहे. आणि पुढचा?
हे 75 रुपये, हे 75 रुपये. त्याच्या बाजूला ते पण
हे 75 आहे बघा. हे 75 रुपये आहेत. लसूण आहे बघा, मार्केट आहे.
बोला ना.
हे बघा.
बघितले की मग.
तर चला, असं वेगवेगळ्या लसणाचा भाव आहे. पूर्ण फिरत नाही, थोडंसं फिरले. लसूण घेतला मी 450 रुपयाचा 5 किलो. चला. आणि बटाटे आहेत ना, 10 रुपये किलो आहेत. हे बघा, मस्त बटाटे आहेत. पूर्ण कांदा मार्केट आहे. तर आम्ही घेतले कांदे. चला, तर चला, कांदा आणि लसूण खरेदी केले. आता जाऊया भाजी मार्केटमध्ये. हे बघा कांदा. चला, उसके पीछे चलो. तर कांदा घेतलेला आहे आम्ही, 16 रुपयाशी पडला. आता आपल्याला APMC market, दाना मार्केटला जायचं आहे आणि भाजी मार्केटला जायचं आहे. चला बघूया, जेवढं होईल तेवढं व्हिडिओ कंटिन्यू करेन. चला, दाना मार्केटला आले बघा आम्ही.
कोबरी किती? 1.5 किलो.
सामान घ्यायला. हे बघा.
पुण्यासाठी 156.
आतमध्ये पूर्ण मार्केट आहे. तर मंडळी, आम्ही आता भाजी मार्केटला आले बघा. भाजी मार्केट, भाजी मार्केट बघा. शिंगाबा कशा किलो? 40 रुपये. 100 रुपयाचे 2.5 किलो येते. मस्त शेंगा ते मग. हा, पूर्ण भाजी मार्केट आहे बघ ह्यो. शेंगा घेते आता गीता. तर मंडळी, 100 रुपयाचे 2.5 किलो शेंगा बघा शेकटाच्या. आणि बघूया अजून पुढे काय काय आहे. चला, जायचं पटकन, निघू आम्ही इथून.
अभी मेरा भी इतना इसमें.
हाँ.
तेरे को कौन कीमत?
कैसा ये, कैसा है?
तेरे को कौन पूछता है?
100 2.5 किलो. आणि ये वाला? ये कैसा भैया? 140. और अदरक 100, 100 कितना? 120 का 2.5 किलो बघा भैया. चला, 60 रुपये भैया. पण मस्त मिरची आहेत. ये कैसा है?
60 रुपये किलो, 150 ढाई.
60 रुपये, 150 रुपये अर्धा. आणि ये वाला?
ये 80 रुपये.
80 रुपये बघा.
है ना, 60 रुपये माल एक नंबर.
60 रुपये कितना? 2.5 किलो. 60 रुपयाचे 2.5 किलो बघा. आणि हे कसं आहे?
70 रुपये.
70 रुपये. हे बघा.
बघा ना ताई.
मस्त टमाटे आहेत ते.
बघा जरा, नरम नरम माल नाही आहे.
50 रुपये का काय डझन? और ये वाला 40 रुपये और वो वाला?
ये वाला 60 रुपये दर्जन.
हे बघा भैया मस्त लिंबू विकतंय. हे 50 बोलला ना? हे बघा, आता वांगी घेतो बघा, 40 रुपये किलो तीन. आणि ही कशी आहे ती?
दोनों एक ही भाव.
दोन्ही 40 रुपये किती आहे वही. हे बघा, पूर्ण मार्केट लास्टपर्यंत आहे मोठा. हे बघा, शिमला मिरची आहे बघा, 40 रुपये किलो. ये 30 रुपये. ये कैसे काकडी व्हाईट वाला?
वही भाव.
सब 40 रुपयाला आहे बघा.
30 रुपया.
30 रुपये आहे का?
हाँ.
30 रुपये किलो आहेत. या पण 30 रुपये आहेत. हे बघा, भेंडी बघा, मस्त फ्रेश आहे, 60 रुपये किलो. कशी जुडी? 20 रुपये जुडी आहे बघा कोथिंबीरची. 20 रुपये जुडी आहे कोथिंबीरची बघा. तर कोथिंबीरची जुडी 20 रुपयाला आहे बघा. चला, स्वस्ताने भाजी थोडीशीच घेतली. चला, आता मी बघू अजून काय आहे भाजी. हे बघा, 100चे 2.5 किलो.
देगा वापिस करता है.
100चे 2.5 किलो बघा शेंगा. हे बघा, दे पुदिना बघा, 10 रुपयाला एक जोडी बघा. हे बघा, 10 रुपये जोडी. आता आमचा रिक्षा भरला बघा सामानाशी, कांदे बिंदे. बसायला जागा नाही. चला, आता आम्ही चाललो घरी. चला. हे बघा, कांदा आम्ही आणलेला. आता आम्ही वाटणी करतो कांद्याची. हे बघा, तर हे बघा, कांदे आम्ही भरले इथे. अशी वाटणी चालू आहे आमची बघा इथे. हे बघा, चला. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आता इथेच संपते. तर तुम्ही बघितलं असेल कांदा, बटाटा, लसूण किती स्वस्त झालेला आहे. या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं आणि भाजी मार्केट जास्त तुम्हाला दाखवलं नाही, कारण की टाईम कमी होता म्हणून पूर्ण गेलो नाही. तर चला, कसं वाटला ब्लॉग आपला कांदा, बटाटा, लसूण मार्केट? तर चला, भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओला. चला, बाय.